नमस्कार, आपण ऐकत आहात काही असं काही तसं. नुकतीच कोजागिरी पौर्णिमा झाली आहे आणि आज आपण ऐकणार आहोत अशाच अगदी एका खास कोजागिरीचं वर्णन. कातळ मनीचा ठाव या ॲडव्होकेट आनंद रामचंद्र देशपांडे लिखित ललित लेख संग्रहातला एक लेख कोजागिरी रायगडावरची हा आज आपण ऐकणार आहोत. तरुण भारतमध्ये प्रसिद्ध झालेल्या लेखांचा हा संग्रह आहे आणि प्रकाशक आहेत अक्षर लेणं प्रकाशन. 14 लेखांच्या ह्या पुस्तकात आपण निसर्गाचा हात धरून ऐतिहासिक ठिकाणांची भटकंती करतो. ॲडव्होकेट आनंद देशपांडे यांची आतापर्यंत 9 पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. काही मालिका तसंच राम माधव, फर्जंद, फत्ते शिकस्त, शेर शिवराज अशा ऐतिहासिक चित्रपटातून त्यांनी भूमिका केल्या आहेत. आपल्या सर्वांच्या मनाजवळच्या असणाऱ्या जाणता राजामध्ये 1988 पासून ते विविध भूमिका करत आले आहेत आणि त्या जाणता राजाच्या प्रयोगांच्या निमित्ताने त्यांनी देशात तसंच विदेशातही भ्रमंती केलेली आहे. या पुस्तकाला प्रस्तावना लिहिणारे सुप्रसिद्ध निरूपणकार विवेक घळसासी यांनी लिहिलंय, ॲडव्होकेट आनंद देशपांडे यांना मी अनेक रूपात पाहिलंय. ते उत्तम कलावंत आहेत. अभिनय, आवाजाचा योग्य वापर करण्याचं कौशल्य, भटकण्याची नितांत आवड असणारा कलंदर, जाणता राजा ह्या विश्वविक्रमी महानाट्यातील थिरकता लखलखता पदन्यास निपुण शाहीर, उत्कट लेखक, उत्तम वकील अशी त्यांची अनेक रूपं आहेत. पण ज्यात ते स्वतः रमून गेले ते रूप म्हणजे शिवभक्ताचं आहे. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे त्यांचा जीव की प्राण. शिवचरित्राच्या घनदाट जंगलात एकदा ते शिरले की मागे फिरणं कठीण. एकतर शिवचरित्र म्हणजे तेज मधाचं पोळं आहे. त्यात आनंदरावांना त्या मधाची चटक लावली ती स्वर्गीय गोनी दांडेकरांच्या लेखनाने आणि शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या शिवपिशा सहवासाने. भ्रमण हेच तिघांचं कुळ आणि शिवशंभू हे तिघांचंही गोत्र. आनंदराव ह्याच वेडाने भटकत राहिले. गडकिल्ल्यांची आवतणं अशांसाठी वेशीवरच लावलेली असतात.
अनेकांना इतिहासाची आवड असते. एखाद दुसऱ्या गडकिल्ल्याचं दर्शन झालं की त्यांची आवड शमते. शिवप्रेमाची झगमगती तोरणं आपल्या दुकानांवर लावून पोट भरणाऱ्या कुणी एखादा गडकिल्ला पाहिला असेल तरी पुष्कळ. पण आवड आस्था होण्यासाठी गडकिल्ल्यांच्या यात्रा कुळधर्म कुळाचाराच्या निष्ठेने झाल्या पाहिजेत. गोनीदा, बाबासाहेब यांनी अलीकडे पुसट झालेली ही महाराष्ट्र कुळधर्माची पायवाट पुन्हा चालती केली. आनंदराव त्या वाटेने भटकत राहिले आणि स्वतःच्याही वाटा शोधत राहिले. या भटकंतीत त्यांना इतिहास घडताना दिसला. तो लिहिण्या बोलण्यातून त्यांनी मांडला आणि श्रोत्या वाचकांना तो आवडला. प्रस्तुतचा लेखसंग्रहही त्यांच्या भ्रमण संचिताचा आविष्कार आहे. साऱ्या कथनाची पार्श्वभूमी गड डोंगर वनांची आहे. किल्ले रायगड केंद्र आहे. पण हे लेख ऐतिहासिक नाहीत. त्या वातावरणात आलेले अनेक पैलू आणि अनेक अनुभव आहेत. लेखातील प्रसंग कधी निसर्गाच्या रूपाची रौद्रता दाखवणारा तर कधी निसर्गाची नरमाई पेश करणारा, कधी भटकंतीत सोबत असणाऱ्यांच्या वागण्या बोलण्याने हरखणारा तर कधी दुखावणारा, कधी मूक होणारा तर कधी काळजीत टाकणारा. हे सारे प्रसंग वाचत असताना आपण त्या त्या प्रसंगात एकरूप होऊन जातो. एक म्हणजे त्यांची भाषा. प्रवाही, अर्थवाही आणि समर्थ ही तीनही विशेषणं त्यांच्या भाषेत अंगचीच आहेत. प्रस्तुत संग्रहातील लेखांमध्ये निसर्गाच्या निरागसतेचं वर्णन आहे आणि वर्तमानाच्या विदीर्ण वास्तवतेचंही भान आहे. रायगडाच्या पावलोपावली शौर्य, धैर्य, त्याग, स्नेह यांच्या कथांची रानफुलं गावतात आणि गुटख्यांच्या पुड्या, दारूच्या बाटल्या, सिगरेटची थोटकं ह्यात वर्तमानाचं बकालपणही दिसतं. निरूपणकार विवेक घळसासी यांच्या प्रस्तावनेतून आपल्याला लेखकाची आणि पुस्तकाचीही चांगली ओळख होते. आणि Advocate आनंद देशपांडे यांनी ह्या पुस्तकात आपल्याविषयी म्हणजे तुमच्या माझ्याविषयी काही अपेक्षा व्यक्त केली आहे. आपल्या प्रस्तावनेत ते लिहितात, शेवटी काही अपेक्षा आपल्याविषयी. हे पुस्तक वाचून आयुष्यात एकदा तरी रायगडावर जाऊन शिवप्रभूंच्या समाधीसमोर नतमस्तक व्हावं असं जर आपणास वाटलं तर माझा हा लेखन प्रपंच कामी आला असं मी समजेन.
महाराष्ट्रात जन्मणाऱ्या माणसाला आयुष्यात एकदा तरी रायगडावर जाऊन शिवप्रभूंच्या समाधीसमोर नतमस्तक झाल्याशिवाय गती नाही एवढं मात्र निश्चित. आजवरची वाटचाल आपल्या शुभेच्छा आणि आशीर्वादाच्या जोरावरच झाली आहे, यात काही वाद नाही. आपल्या वाटचालीतली एखादी वाट जर रायगडाकडे वळली तर मात्र त्या वाटेवर मी वाटाड्या म्हणून सहाय्यासाठी नक्की उभा असेन, एवढंच या निमित्तानं. आता मला खात्री आहे की आपली उत्सुकता नक्कीच वाढलेली असेल, तर ऐकूया कोजागिरी रायगडावरची. अश्विन शुद्ध पौर्णिमा. नेहमीच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर कोजागिरी पौर्णिमा. बऱ्याच दिवसापासून कोजागिरीला रायगडाला जायचं मनात घाटत होतं. प्रत्यक्ष योग त्या दिवशी जुळून आला. सकाळी सकाळी रवीचा फोन आला. तासाभरात येतोय, आवरून तयार राहा, रायगडाला जाऊन येऊ, अनायसे कोजागिरी आहे. माझ्या आनंदाला जणू भरती आली. 10 वाजता कात्रज सोडून घाटात गाडी घातली आणि डोळ्यांचं पारणं फिटलं. रस्त्याच्या कडेने डाव्या उजव्या हाताला गर्द पिवळ्या रंगाची तिळाची फुलं जणू गालीच्यासारखी पसरलेली होती. एवढा मोठा 9-10 किलोमीटर घाट फुलांनी नुसता झाकून गेला होता. रायगडाला येईपर्यंत थोड्याफार फरकाने हाच प्रकार सर्वत्र दिसत होता. हिरवगार गवत आणि त्यावर दाटी दाटीने फुललेली पिवळी जर्द फुलं, जणू एखादी बुट्टीदार पैठणीच नेसून निसर्ग देवता वावरत असावी असा सर्वत्र भास होत होता. 4 वाजता गडावर पोचलो. वसंताकडे सामान ठेवलं. थोडी पोटपूजा करून कॅमेरा घेऊन भटकायला बाहेर पडलो. वसंताच्या घरापासून म्हणजे जगदीश्वराच्या देवळापासून हिरकणी टोक बरंच लांब आहे. सूर्यास्ताला अजून खूप अवकाश होता. रात्री वसंताला दूध घेऊन समाधीपाशी यायला सांगितलं आणि आम्ही निघालो. साऱ्या गडावर सोनकीची छोटी छोटी पिवळी धमक फुलं उमलली होती. जणू गडाला हळदच लागली होती. बाजारपेठ ओलांडून होळीच्या माळावर आलो. तसंच पुढे येऊन गंगासागराला वळसा घालून पालखी दरवाजाच्या कडेने हिरकणीकडे निघालो. MTDCचं गेस्ट हाऊस ओलांडलं. आता सुरू झाला उतार. अगदी जपून पावलं टाकत हिरकणीवर पोचलो. रवीला काही सूर्यास्ताचे फोटो घ्यायचे होते. ते आटोपून परत MTDC पर्यंत येईपर्यंत चांगलंच अंधारलं होतं. मगाशी हिरकणीवर बसल्या बसल्या विषय निघाला होता.
हिरकणी हा कडा उतरून गेली तीही कोजागिरी पौर्णिमेच्याच रात्री. त्याच रात्री तिने सर्व स्त्री समाजाला आत्मशक्तीचं, स्त्री शक्तीचं एक अलौकिक देणं आपल्या कृतीतून घडवून दाखवलं. MTDCच्या कॅन्टीनमध्ये चहा घेऊन मेणा दरवाजातून राजवाड्यात शिरलो. सरळ पालखी दरवाजाच्या वरच्या बाजूनी मनोऱ्यात आलो. दूर तिकडे जगदीश्वराचं शिखर अंधाऱ्या आभाळात अस्पष्ट जाणवत होतं. हळूहळू अंधार कमी होऊ लागला. मनोऱ्याच्या कमानीतून दिसणारं आकाश रंग बदलू लागलं आणि एका क्षणी चांगला परातभर मोठा चांदीचा गोळा दूरवरच्या राजगड तोरण्याच्या मधल्या बेचक्यातून वर आला. आम्ही दोघंही मुग्ध होऊन ते रुपडं न्याहाळीत मनोऱ्यात बसून होतो. खाली गंगासागराचं पाणी उचंबळत होतं. चंद्र थोडा वर आल्यावर पुन्हा राजवाड्यात शिरलो. आतल्या सगळ्या भग्न वास्तू त्या रुपेरी उजेडात काही वेगळ्याच भासत होत्या. हे त्यांचं नेहमीचं रूप नव्हतं. मनाला भूल घालणारं, वेड लावणारं, प्रसंगी चटका लावणारं, एक अनामिक हुरहुर लावणारं असं काहीसं त्यांचं रूप त्या क्षणी भासत होतं. तो राणी वसा, ते मधले महाल, तो महाराजांचा राहता वाडा, ती राज सदर, सारे त्या रुपेरी चांदण्यात नाहून निघाले होते. तिथेच महाराजांच्या वाड्याच्या ओट्यावर बसून राहिलो. किती आठवणी, किती प्रसंग. अशाच एखाद्या कोजागिरीला ह्या इथे सगळे खासे खासे जमले असतील. थोडक्या गप्पा वगैरे मारत महाराजांसवे सगळ्यांनी दुग्धपान केलं असेल. त्या तिकडे राणी महालात नाजूक गडबड धावपळ सुरू असेल. खुद्द आऊसाहेब, युवराज आणि राण्या महाराजांची वाट पाहत असतील. सरदारांबरोबरचा कार्यक्रम आटोपून महाराज खाजगीत आल्यावर पुन्हा चर्चा, हास्यविनोद असे काही दुर्मिळ विश्रांतीचे क्षण या वास्तूंच्या साक्षीने महाराजांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी घालवले असतील. ते सारे ह्या वास्तूंना आठवत असेल का? त्यांच्या हृदयात काय कालवाकालव होत असेल? असे काहीसे कल्पित त्या शांत वातावरणात बराच वेळ बसून होतो. चंद्र चांगलाच वर आला. तसे राजसभेत आलो. ते प्रचंड आवार, तो नगारखाना, ते सिंहासन सारे त्या क्षणी संजीवनीचा स्पर्श होऊन जिवंत झाल्यासारखे भासत होते.
जणू त्या वास्तू आत्मकथन करण्याच्या पावित्र्यात असाव्यात असे भास मनाला होत होते. नगारखान्यातून बाहेर पडून होळीच्या माळावर आलो. चांदणे नुसते उतू जात होते. शेजारी महाराजांचा सिंहासनाधिष्ठित पुतळा दूर उत्तरेकडे नजर लावून स्तब्ध होता. कसलाच आवाज नाही. तसेच बाजारपेठ ओलांडून पुढे निघालो. शिबंदीची घरटी ब्राह्मणवाडे ओलांडून जगदीश्वराकडे निघालो. वाड्यांच्या चौथऱ्यावर उगवलेली निवडुंगाची रामेठ्याची झुडपं या प्रकाशात न्हावून निघत होती. बाबासाहेब पुरंदर यांच्या शब्दात सांगायचं तर ओल्या खोबऱ्याच्या किसासारखे चांदणे गडभर पसरले होते. जगदीश्वराचे दर्शन घेऊन समाधीपाशी येऊन बसलो. समोर डाव्या हाताला शिबंदीची घरटी, त्याही पलीकडे तो लिंगाणा, समोर तोरणा राजगड, उजव्या हाताला भवानी टोक. सारा परिसर लख्ख दिसत होता. जवळजवळ 3-4 तास आम्ही दोघं एकमेकांशी एकही शब्द बोललो नव्हतो. त्याची गरजही वाटत नव्हती. मनाची कवाडं सताड उघडी होती. भावनेचा वारा पिंगा घालत होता. शिवकाळाच्या आठवणींनी मनाचा तळ ढवळून निघत होता. जे जे दिसेल ते साठवून घ्यायचा आटोकाट प्रयत्न डोळे करीत होते. असा विचारात हरवलो असतानाच सहज आठवलं, कोजागिरीच्या मध्यरात्री म्हणे लक्ष्मी को जागरती को जागरती, कोण जाग आहे असं विचारत फिरते. जो जागा असेल त्याच्याकडे ती वास करते असा एक समज सर्वत्र रूढ आहे. 300-350 वर्षांपूर्वी जेव्हा गड नांदत होता तेव्हाही ती अशीच फिरली असेल, पण तिला विचारावं मात्र अजिबात लागलं नसेल. स्वातंत्र्य लक्ष्मीच्या आराधनेत गडावरच्या प्रत्येक घरातलं प्रत्येक माणूस अहोरात्र जागृत असलेलं तिनं पाहिलं असेल. या सर्वांचा जो मुकुटमणी शिवाजी राजा, तो तर ह्यासाठी अहोरात्र कष्ट करताना तिने पाहिला असेल आणि प्रसन्न होऊन तिने त्याच्या कोशागारात कायमचं वास्तव्य केलं असेल. आज मात्र वेळ तशी नाही. आजच्या कोजागिरीला लक्ष्मीला घसा फुटेस्तोवर कोण जाग आहे हे विचारायची पाळी आली आहे. संस्कृतीच्या, सभ्यतेच्या, देवाधर्माच्या आणि स्वतंत्रतेच्या विनाशाची ऐन मध्यरात्र झाली तरी लोक आपले झोपलेले आहेत. भौतिक सुखांना कवटाळून, लौकिक चारित्र्याला कवटाळून, प्रांत भाषेच्या अलिप्ततावादांना कवटाळून, जातीपातीच्या घोंगड्या ओढून लोक आपले निवांत झोपले आहेत.
लक्ष्मी बिचारी विचारत विचारत फिरत आहे. तिच्या आणि माझ्या मनातही एक अस्पष्ट अशी आशा आहे की कुणीतरी निश्चित जागं असेल. कुणीतरी हाक मारत होतं म्हणून भानावर आलो. तो वसंता मागे गरम गरम दुधाचा तांब्या घेऊन उभा होता. दूध घेत असताना समोर समाधीकडे लक्ष गेलं. चंद्र अगदी ऐन समाधीवर आला होता. वरून जणू दुधाचा अभिषेक समाधीवर होत होता. आजची सामाजिक आणि राजकीय स्थिती पाहून तडफडणाऱ्या त्या देवतुल्य आत्म्याच्या अंतरीची आग तो आपल्या अमृत वर्षावानी शांत करीत असावा. त्याचं आणि महाराजांचंही एक अतूट नातं आहे. स्वतः सूर्यवंशी असूनही महाराजांनी ज्याला आपला आदर्श मानला तो भगवान श्रीकृष्ण चंद्रवंशी. स्वतः मातुश्री जिजाऊ साहेबही चंद्रवंशी जाधवांच्या कुळातल्या आणि महाराजांचं महानिर्वाणही पौर्णिमेचंच, चैत्र शुद्ध पौर्णिमा. आपण ऐकत होतात कातळ मनीचा ठाव या Advocate आनंद देशपांडे यांनी लिहिलेल्या पुस्तकातील एक लेख, कोजागिरी रायगडावरची. हा लेख वाचण्यासाठी Advocate आनंद देशपांडे यांनी अनुमती दिली त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. वाचक स्वर होता Vrunda Tilak यांचा.